देशमुख परिवार आणि पवार परिवार हा एकच परिवार होता असं आपल्या सगळ्यांना म्हणता येईल. आदरणीय पवार साहेबांचं प्रेम या परिवारावर खूप वर्षापासून आहे. दिवाळी असली तरी पूर्वी अनिलदादा असतील, नंतर राजूदादा असतील आणि परिवार हा साहेबांना भेटायला येत असत आणि साहेब या भागामध्ये आल्यानंतर नक्कीच या घरी येऊन या परिवाराला भेटणं असेल, राजकीय ताकद देणं असेल, याच्यामध्ये पवार साहेब नेहमी नेहमी पुढं असायचे. जेव्हा ही बातमी आम्हा सगळ्यांना कळाली, अतिशय दुःख झालं, धक्कादायक बातमी होती. कारण का मधल्या काळामध्ये म्हणजे 4-1 वर्षापूर्वी त्यांचा छोटासा ॲक्सिडेंट झाल्यानंतर अनेक डॉक्टरांनी सांगितलं की त्यातून त्यांना ते बाहेर निघणार नाही, तर त्यांची इच्छाशक्ती राजूदादांची इतकी जबरदस्त होती आणि लोकांचं प्रेम हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लोकांचा आशीर्वाद, प्रार्थना, प्रेम आणि इच्छाशक्ती याच्यामुळे राजूदादा परत एकदा उभे राहिलेत, लोकात जायला लागलेत, लोकांची चर्चा आणि संपर्क त्यांनी तिथं वाढवला होता. नाशिकमध्ये असताना मी त्यांना भेटलो होतो आणि त्यांनी मला बोलून दाखवलं होतं की आरोग्याची थोडीशी अडचण असल्यामुळे लोकांमध्ये मला जाता येत नव्हतं, पण लोकांचं प्रेम मला इतकं पूर्वीपासून मिळालं आणि माझ्या आरोग्याच्या अडचणीच्या काळामध्ये त्याचं प्रेम खूपच जास्त मिळालं. पदाधिकारी माझ्याबरोबर राहिले, जनता माझ्याबरोबर राहिली. आता येणारं जे नगरपालिकेचं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला लोकांच्या हितासाठी आपल्या विचाराची लोकं प्रत्येक वॉर्डातून आणि नगराध्यक्ष म्हणून आपल्याला निवडून आणायचं आहे. त्याच्याचबरोबर त्यांनी सांगितलं होतं की येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये सुद्धा आपल्याला परत एकदा या भूमीचा स्वाभिमान मनामध्ये घेत या परिसराचा विकास करण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे होते. हे नाशिकची चर्चा आणि ही चर्चा झाल्यानंतर दिवाळीच्या दिवशी जेव्हा ही बातमी मला कानावर पडली, अतिशय दुःख झालं, पवार साहेबांना दुःख झालं, सर्वांनाच दुःख झालं. त्यामुळे या परिवाराला आज इथे येऊन आम्ही सांगण्यासाठी आलो होतो की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. या परिवाराचं आमचं जे नातं पूर्वी होतं तसंच हे नातं आमच्या पिढीच्या माध्यमातून पुढं चालत राहील. अभिषेक भाऊंना पण सांगितलं की तुम्ही समाजकारणाचा विचार करत असाल, नाहीतर जो कुठला विचार तुम्ही कराल, एक मोठा भाऊ म्हणून मी तुमच्याबरोबर भक्कमपणे राहील असं सुद्धा मी अभिषेक भाऊंना या ठिकाणी सांगितलंय. ताईंशी पण चर्चा करत असताना, परिवारातल्या सर्व व्यक्तींशी चर्चा करत असताना आम्ही सर्वजण भक्कमपणे या परिवारावर आहोत असंही सांगितलं. आणि इथं आल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, काही सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, काही विद्यार्थी यांची इच्छा अशी आहे की राजूदादांचं एक स्मारक तिथं व्हावं.
मूर्ती बनवत असताना मूर्तिकाराच्या भावना काय असतात हे जास्त महत्त्वाचे असतात. त्या भावना प्रामाणिक, सरळ, स्वच्छ असतील तर मूर्ती ही सुंदर होत असते. आणि पवार परिवाराचं, देशमुख परिवाराचं नातं अनेक वर्षाचं असताना मी खरं तर इथं यांना हेच सांगितलं की आपण जर स्मारक बनवायचा विचार करत असतात, लोक जर स्मारक बनवावं असं सांगत असतील तर मग परिवार म्हणून, पवार परिवार म्हणून ते स्मारक बनवण्याची इच्छा मी इथं व्यक्त केलेली आहे. कारण का आमची इच्छा ही प्रामाणिक आहे, स्वच्छ आहे, त्याच्यामागे कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, त्याच्यामध्ये प्रेम आहे, त्याच्यामध्ये एक सलोखा आहे, त्याच्यामध्ये एक चांगली भावना आहे. आणि चांगल्या भावनेतून, राजकीय भावनेतून कुणी कधीही काही घोषणा करू शकतं, पण भावना चांगली असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे देशमुख परिवाराला मी विनंती केली पवार परिवाराच्या वतीने, राजूदाचं स्मारक बनवायचं असेल तर आम्हाला तुम्ही जर ती परवानगी दिली तर आम्हाला सुद्धा त्याचा आनंद त्या ठिकाणी होईल. त्याच्याचबरोबर इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांशी बोलत असताना त्यांनी मला हेही सांगितलं की राजूदादांना जेव्हा हार्ट अटॅक आला होता त्याच्या आदल्या दिवशी या परिसरामध्ये काही लोक मुद्दामून दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. थोडंसं तब्येत डाऊन असली तरी या गावाच्या सलोख्यासाठी, एकतासाठी, समानतेसाठी राजूदादा हे चौकात जाऊन तिथं थांबले आणि त्यांच्यावर इतकं लोकांचं प्रेम आणि विश्वास होता सगळ्या समाजाचं की कधीही आजपर्यंत इथं चुकीची घटना, दंगल असेल, दोन जाती मधला वाद असेल, नाही तर दोन समाजामधला वाद असेल, या परिसरामध्ये कधीच झाला नाही. आणि या परिसराचीच ओळख ही शांतता आहे आणि त्याच्यामध्ये देशमुख परिवाराचा खूप मोठा वाटा आहे. आणि त्यातच राजूदादा सुद्धा आपण जर बघितलं असेल तर तोंडातून आजपर्यंत कधीही चुकीचा शब्द गेला नाही, न विरोधकाच्या बाबतीत न कुठल्याही बाबतीत. राजकारण केलं ते सरळ राजकारण केलं, स्वच्छ राजकारण केलं आणि हीच परंपरा या शहरामध्ये येणाऱ्या इलेक्शनमध्ये आणि या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा अशीच परंपरा राहावी यासाठी देशमुख परिवार जो कुठला निर्णय घेईल, आमच्या पक्षातले पदाधिकारी जे कुठले इथले जिल्हाध्यक्ष पाटील साहेब असतील, सर्वच पदाधिकारी जो कुठला निर्णय घेतील त्यांच्याबरोबर, त्यांच्या निर्णयाबरोबर पवार परिवार भक्कमपणे राहील हे सांगण्यासाठी आणि सांत्वन करण्यासाठी मी स्वतः इथं परिवाराच्या वतीने आलो होतो.
खरं तर राज्यामध्ये आज वेगळी परिस्थिती आहे. विरोधक एकमेकांवर त्या ठिकाणी त्याच्या पातळीला जाऊन टीका करतात, मात्र राजूदादा देशमुख या सर्व गोष्टीला अपवाद ठरलेले होते. विरोधक देखील त्यांची स्तुती करायचे आणि नुकत्याच झालेल्या शोकसभेमध्ये त्या ठिकाणी स्थानिक आमदारांनी त्यांच्या पुतळ्यासंदर्भात मी प्रयत्न करेल असं देखील त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. कशा पाहता या सर्व गोष्टीकडे?
हे बघा, आश्वासन देणं हे ठीक आहे, सरकारच्या माध्यमातून तुम्ही स्मारक नक्कीच बनवाल, स्वागत करण्यासारखीच गोष्ट आहे. पण शेवटी कसं असतं की राजकारण करत असताना या भागातलं राजकारण कसं आहे हे लोकांना फार चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी माहिती आहे. राजूदादांशी जेव्हा आम्ही भेटायचो, बोलायचो, ते मला नेहमी सांगायचे की राजकीय पातळी ही फार खालावत चाललेली आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा राजकारण फार वेगळ्या लेवलचं त्या ठिकाणी होत चाललेलं आहे. स्वहित आणि स्वतःला त्यातून कसं आपल्याला कुटुंबाला फायदा होईल अशीच भूमिका काही राजकीय नेते या भागामध्ये मोठ्या प्रमाणात घेत चाललेले आहे. त्यामुळे राजूदादा या प्रकारच्या राजकारणाला कुठेतरी त्रासलेले होते आणि चिडले होते. आणि मग राजूदादांना जे राजकारण आवडत नाही त्या राजकारणाला पाठिंबा आपण देणं परिवार म्हणून हे योग्य आम्हालाही त्या ठिकाणी वाटत नाही. ज्याला स्मारक बनवायचं आहे आपण स्वागतच करतो, पण जर स्वच्छ इच्छेने राजकारण बाजूला ठेवून जर कोणी स्मारक बांधत असेल, ज्यात आमची इच्छा आहे, तर देशमुख परिवाराने जो कुठला निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल त्या निर्णयाबरोबर आम्ही 100% त्यांच्याबरोबर राहू.
दादा, एकंदरीत राज्यातला शेतकरी जो आहे तो पूर्णतः होरपळले गेलेला आहे. डिसेंबरमध्ये झाली अतिवृष्टी, आता अवकाळी पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. कुठेतरी बच्चू कडूंनी त्या ठिकाणी सांगितलं होतं सरकारला की कर्जमुक्ती करावी, मात्र मार्च महिन्यात त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि अजित पवारांनी कर्जमुक्ती संदर्भात एक वक्तव्य केलेलं आहे की वारंवार कर्जमुक्ती कशाला.
एक तुम्ही समजून घ्या की जेव्हा आंदोलन हे पेटलं गेलं होतं तर आंदोलन का गरम झालं होतं, कारण महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना व शेतमजुरांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी या सोसाव्या लागतात. आणि ह्या अडचणी गेल्या काही 6-7 महिन्यातल्या आहेत का, तर नाही. या अडचणी बघितल्या तर गेल्या 3 ते 4 वर्षाच्या आहेत. सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही, तुरीला भाव नाही, उडदाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, फळबागा आज त्या ठिकाणी अडचणीत आहेत, खर्चही मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा नाही, खर्चच जर निघत नसेल तर मग त्यांनी जे काही लोन घेतलेलं आहे, त्यांनी जे काही पैसे बँकेकडनं घेतले ते परतफेड कसं करणार? म्हणून लोकांची मागणी होती की कुठंतरी कर्जमाफी झाली पाहिजे. आणि गेल्या 4 महिन्यात बघितलं असेल तर अतिवृष्टीमुळे अजून मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. एक रुपयासुद्धा शेतकऱ्याला मार्केटमधून मिळणार नाही किंवा पीकच हातात राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये एक आंदोलन उभं केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये अनेक सामाजिक जे नेते होते, जे शेतकरी नेते होते, ज्याच्यामध्ये बच्चू कडू असतील, त्याच्यामध्ये आपण शेट्टी साहेब असतील, इतर हे सर्व एकत्रित येऊन खूप मोठं आंदोलन त्यांनी उभं केलं होतं. सगळ्या शेतकऱ्यांची अपेक्षा होती की कर्जमाफी 100% आत्ता लगेच होईल, ते सुद्धा विधानसभेच्या आपलं अधिवेशन जे आता डिसेंबरचं आहे त्याच्या आधी कुठेतरी झाली पाहिजे. 31 मार्चचं टार्गेट असतं आणि मग त्या अनुषंगाने सगळे आस लावून बसले होते की ह्याच्यातून नक्कीच पुढच्या काही दिवसात कर्जमाफी होईल अशी सगळ्यांची अपेक्षा होती. पण आंदोलन यशस्वी झालं, ते आपण जे काय लढा लढत होतो त्याला यश मिळालं. पण जेव्हा तह करायची वेळ आली, म्हणजे जेव्हा चर्चा करायची वेळ आली सरकारबरोबर, तिथं जे चाणक्य नीतीचे नेते आहेत, म्हणजे त्यात देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि इतरही सर्व सरकारमधले नेते, त्यांनी चर्चेमध्ये कुठंतरी आपल्या या सर्व शेतकरी नेत्यांना अडचणीत आणलं का काय असा प्रश्न तिथं पडतो. कारण का या नेत्यांची इच्छा होती की लवकरात लवकर कर्जमाफी व्हावी, पण सरकारने जर बघितलं तर एक कमिटी फॉर्म केली. याच्या आधी कर्जमाफी ज्या झाल्या म्हणजे 8ला असेल, 2008, त्यानंतर 17 आणि 19, तेव्हा कुठेच कमिटी फॉर्म केली गेली नव्हती. आत्ता कमिटी फॉर्म करण्याचं कारण काय? आणि ह्याच्यात जर तुम्ही बघितलं जूनपर्यंतची तारीख कमिटीचा निर्णय घेण्याची आहे आणि मग जून नंतर ते चर्चा करणार, चर्चा केल्यानंतर अधिवेशनात चर्चा होणार आणि मग कर्जमाफी देणार. म्हणजे विधानसभेचं 2019 इलेक्शनच्या आधी हे कर्जमाफी करतील का काय असं लोकांना वाटलं. आता आजच शेतकरी जर अडचणीत असेल तर आजच कुठंतरी मदत होणं फार महत्त्वाचं होतं. त्यामुळे तहात आपण कुठेतरी हरलो असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल.
दादा, काल त्या ठिकाणी सर्वच खरं तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका काही दिवसात होऊ घातलेल्या आहे आणि मतदार याद्यांमध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप प्रत्येक वेळी त्याकडून त्या ठिकाणी विरोधकांकडून केला जातो. काल मुंबईमध्ये मोर्चा निघाला. Raj Thackeray ंनी कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहे की ज्याही मतदान केंद्रावर दुबार मतदान करताना कोणी आढळलं तर त्याला त्याच ठिकाणी बडवून काढा.
एक तुम्ही समजून घ्या की संविधान आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे, लोकशाही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. आणि लोकशाही आणि संविधान का महत्त्वाचं आहे की त्याच्यामध्ये सामान्य लोकांवर कधी अन्याय होत नसतो. पण जर लोकशाही आणि संविधानच पायाखाली तोडवण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं नाही तर सत्ताधाऱ्यांकडनं व्हायला लागतो, तेव्हा फक्त पैसेवाल्यांचा फायदा तिथं होत असतो. म्हणून आज या सरकारमध्ये बघितलं तर कॉन्ट्रॅक्टरचा फायदा आहे, मोठ्या मोठ्या व्यावसायिकांचा फायदा आहे, पण गरीब मात्र त्या ठिकाणी अडचणीत आहे. आणि मग आता लोकशाही कशी टिकवता येते तर इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून जे इलेक्शन घेतलं जातं, इलेक्शन कमिशन एक स्वायत्त संस्था आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कोणाचा दबाव असणं हे योग्य नसतं. आणि आज इलेक्शन कमिशन मोठ्या प्रमाणात दबाव आहे, म्हणून जे काही मतदार यादी आहेत त्यात घोळ होतात, खोटे आधार कार्डचा वापर करून दुसऱ्याच्याच नावावर मतदान केलं जातं, बाहेरून लोक भाड्यावर आणले जातात पैसे देऊन आणि त्यांचं इथं आधार कार्ड खोटं बनवून मतदान करून घेतलं जातं. आणि ह्यामुळे काय धोक्यात येते तर लोकशाही धोक्यात येते आणि तुमचं संविधान धोक्यात येते. या बाबतीत आम्ही पोलिसांना सांगू, आम्ही इलेक्शन कमिशनला सांगू, पण पोलीस प्रशासनाला जर दबाव असेल आणि इलेक्शन कमिशनवर दबाव असेल आणि इलेक्शन होण्याच्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी जर पोलिसाला सांगून सुद्धा काय होत नसेल, इलेक्शन कमिशनला सांगून जर काय होत नसेल, तरी सुद्धा हे भाड्याने लोक पैसे घेऊन जर लोकशाही मारण्याचा प्रयत्न करत असेल तर सामान्य लोक स्वतःचा हक्क शाबूत ठेवण्यासाठी दंडुका हातात घेतल्याशिवाय राहणार नाही.
तर एक शेवटचा प्रश्न, शेजारील मतदारसंघाचे आमदार आहे शिवसेना शिंदे गटाचे, त्यांनी त्या ठिकाणी एक वक्तव्य केलेलं आहे की या सरकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना शेतकऱ्यांसाठी 1 रुपया पीक विमा सुरू केला होता, आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा देखील झाला होता. मात्र या सरकारने 1 रुपयाचा पीक विमा जो होता, योजना होती ती बंद केली आणि कुठेतरी ती योजना चालू राहिली असती तर आज शेतकऱ्यांना फायदा झाला असता. चर्चा आहे
अधिवेशनामध्ये हाच मुद्दा मी मांडला होता, तेव्हा पत्ते खेळणारे जे त्यावेळेसचे मंत्री होते त्यांनी उत्तर देत असताना गोल गोल उत्तर देऊन हेच सांगितलं होतं की नाही, आम्हाला या बाबतीत काही करता येत नाही. 4 ट्रिगर काढले. आज 4 ट्रिगर जर असले असते तर सोयाबीन शेतकऱ्याला आत्ता 56,000 रुपये मिळाले असते. कपाशीच्या शेतकऱ्याला 52,000 रुपये हेक्टरी मिळाले असते. मका असेल तर 32,000, तूर असेल तर 36,000, कांदा असेल तर 54,000. तर आज हे 4 ट्रिगर काढल्यामुळे या शेतकऱ्याचं नुकसान झाले. आणि अकोला या तालुक्यामध्ये मला असं कळतं की तिथे काही शेतकऱ्यांना 5 रुपये विम्याचे मिळालेत, 25 रुपये विम्याचे मिळालेत. म्हणजे एका बाजूला देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात 17-17 हजार रुपये तुम्हाला मिळतील आणि दुसऱ्या बाजूला 25 रुपये आणि 5 रुपये मिळत असेल तर शेतकऱ्याची थट्टा आहे. आणि आज जर बघितलं तर सरकारमध्ये असणारेच काही आमदार आता या सरकारच्या विरोधात बोलायला लागले आहेत, कारण लोकच सरकारच्या विरोधात आहेत. त्यामुळे जर सत्तेतलेच आमदार बोलायला लागतात तेव्हा कुठेतरी वातावरण हे सरकारच्या विरोधात आहे ते आपल्याला जाणवायला लागलेलं आहे. जर तुमच्या नेत्याला एवढी ताकद असली असती तर मग कुठं ना कुठेतरी त्या ठिकाणी तुमच्या नेत्यांनी पुढाकार घेऊन, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेऊन हा अन्याय कुठेतरी कमी करायला पाहिजे होता. मग कुठेतरी या आमदारांनी सांगावं की एकनाथ शिंदे साहेबांचं या सरकारमध्ये चालत नाही, अजितदादांचं या सरकारमध्ये चालत नाही आणि ह्या पूर्णपणे जी काय राज्याची आर्थिक परिस्थिती, गरिबाची परिस्थिती हालाकीची होत चालली त्याला पूर्णपणे देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे असं तरी सांगायला काय हरकत आहे.
तर त्यांनी असंही म्हटलेलं आहे की वर्ष झालेला मात्र 1 रुपयाचाही निधी सरकारने दिलेला नाही. किशोर पाटील म्हणतात की त्यांना शिंदे गटाच्या,
पैसेच नाही आहेत या सरकारकडे. पैसा कुठं चाललाय तर शक्ती मार्गात चाललाय. शक्तिमार्ग कशासाठी बनवतायत तर त्याच्यातून त्यांना 25 ते 30 हजार करोड रुपयाचं मलिदा तिथं मिळणार आहे. त्यामुळे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्राच्या बाहेरून आणायचे, काही आंध्राचे आणायचे आणि काही गुजरातचे आणायचे, त्यांना पैसा द्यायचा, त्यातून पैसा काढायचा आणि मराठी मध्यमवर्गीय सामान्य कॉन्ट्रॅक्टर जे 1 लाख त्यांची संख्या आहे, 80,000 कोटी रुपये त्यांचे मात्र देय बाकी आहे. मग याच्यात होतं असं की पैसा कुठंच इतर योजनेसाठी तिथं येत नाही, सगळा पैसा हा कुठं चाललाय तर मोठ्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात आणि नेत्यांच्या खिशात.
परंतु सत्ताधारी पक्षाचेच आमदार आता उघड उघड त्या ठिकाणी सरकारविषयी नाराजी व्यक्त करतात. शिंदेचे आमदार
हे सत्ताधारी जे आमदार आहे शिंदे गटाचे त्यांना कुबड्याचे आमदार आपल्याला म्हणावं लागेल. कारण हे आम्ही म्हणलो का, जेव्हा अमित शाह साहेब मुंबईला आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं आम्हाला कुबड्या नको, आता कुबड्याची आम्हाला जरूरत नाही. म्हणजे कुबड्या किती असतात? 2 असतात. एका बाजूला शिंदे साहेबांच्या पक्षाची कुबडी आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांच्या पक्षाची कुबडी. आता त्या 2 कुबड्या नसतील तर आता म्हणजे आमदाराची सुद्धा जरूरत नाही. हाच एक संदेश पुढे ते अमित शाह साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आता या दोन्ही पक्षाच्या आमदारांना एक कळलेलं आहे की 29ला मात्र BJP काही आपल्याबरोबर राहत नाही, आपल्याला एकटं पाडलं जाणार आहे आणि त्याची सुरुवात आत्ताच सुरू आहे. काल आपण जर बघितलं तर काल आम्ही जो मोठा मोर्चा काढला होता महाविकास आघाडी आणि मनसेच्या माध्यमातून, तो मोर्चा इतका मोठा झाला, तो झाल्यानंतर आम्हाला अजितदादांच्या पक्षातले काही लोकांचे फोन यायला सुरुवात झाली. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा 1-2 फोन आमच्या काही पदाधिकाऱ्यांना आले आणि ते काय म्हणतात की आता आम्हालाच टेन्शन आलंय, आमदारकी उचलून सगळं गारगार वाटत होतं, पण आता परिस्थिती अशी आहे की आमच्याच मतदारसंघामध्ये हे मतदारचा घोळ नाही तर मतदार यादीचा घोळ नाही तर मतदार चोरी झाल्यामुळे आम्हाला आता आमच्या लोकल बॉडी इलेक्शनला म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेला भाजप नक्कीच काही ना काहीतरी अडचणीत आणेल अशी भूमिका आता हे सगळे मित्रपक्ष घ्यायला लागले. त्यामुळे भाजपची प्रवृत्ती कधी पण मित्रपक्षाला मोठं करण्याची नसती, मित्रपक्षाला संपवण्याचीच असते.
आता आपण बोलल्याप्रमाणे एक शेवटचा प्रश्न, ते असंही म्हणाले किशोर पाटील की 2029ला भाजप स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे, मात्र 24ला अनेक आमदारांचे सातबारे जे आहे ते त्या ठिकाणी फुल झालेले, म्हणजे त्यांना म्हणायचं असं होतं की त्यांनी कर्ज घेऊन निवडणुका लढवल्या आहे आणि आता 29ला ते भाजप स्वतंत्र लढायचं म्हणते.
तुम्ही त्यांनाच विचारा ना त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांना म्हणा जरा ओपन ओपन बोलायला काय हरकत आहे. आता चाळीसगावचे जे आमदार आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे नेते महाजन साहेब हे एकत्रित जाऊन काही शिंदे गटाच्या मतदारसंघात जाऊन सांगतात की इथं पुढे भाजपचाच उमेदवार उभा राहणार. म्हणजे कुठं ना कुठे तरी खच्चीकरण आणि संपवासंपीचं काम आता सुरू झालेलं आहे. आता शेवटी ठीक आहे, आज खूप भारी वाटतंय, 29ला फार वेगळी परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे जे जे कोणी अशा पद्धतीने अहंकारात बोलतंय, पैशाचा माज ज्या ज्या लोकांना आलाय त्याचा माज 100% लोक मोडून काढतील असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.